नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण आलो आहोत आपल्या घरापासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावर एक सुंदर आणि निसर्गरम्य अशा जागी, ज्या भागाचं नाव आहे आडी. आणि इथे बघत असाल हे बघा, सुंदरपैकी असा ओहोळ वाहतोय आणि आपल्या इथे गाड्या पार्क केलेल्या आहेत. तर गाडी धुण्यासाठी आज आम्ही खास करून या जागेला भेट देतोय. आणि गाड्या वगैरे धुतल्यानंतर खालच्या बाजूला एक धरण आहे, छोटंसं धरण, तिथे मनसोक्त पोहण्याचा आनंद घेणार आहोत. तर आपल्यासोबत दोन मित्र देखील आहेत. तर या बाजूला आहे प्रथमेश आणि त्या बाजूला दुसरा प्रथमेश. तर प्रथमेश प्रथमेश दोघांची नावं आहेत, पण हा पाप्या आहे याचं टोपण नाव आणि तो पतू. तर आम्ही वडापाव आणले होते आणि वडापाववर यथेच्छ ताव मारताना पप्प्या, पतू म्हणजे तो पतू, त्याने आणि मी गणपतीपुळेमध्ये वडापाव खाल्ला आणि ह्या पप्प्यासाठी पार्सल आणलं होतं. तर इथे आहे पप्प्याची ॲक्टिवा आणि आपली युनिकॉर्न. तर दोन गाड्या धुणार आणि खालच्या बाजूला धरणाकडे जाणार. हे खालच्या बाजूलाच आहे ना, असो. तर असा संपूर्ण परिसर आहे, जबरदस्त. कोकणातलं प्रत्येक लोकेशन हे खरंच खूप निसर्ग सौंदर्याने नटलेलं असतं, खूप छान. कारण हा थोडासा एक मानवनिर्मित इथे वाट करण्यात आलेली आहे. जो चिरा आहे, म्हणजे जो कोकणात प्रामुख्याने हा जांभा दगड मिळतो त्याला चिरा देखील म्हणतात. तर आपली जी कोकणातली जी घरं आहेत तर ती या भक्कम दगडापासून बनलेली असतात. चला, पप्प्याने सुरुवात केली गाडी धुवायला. वडापाव खाऊन पप्प्याच्यात एक भलतीच ऊर्जा संचारली आहे आणि त्या संचारलेल्या ऊर्जेनिशी पप्प्या गाडी धुवायचं काम करतोय. पप्प्या माझी पण धुशील ना?
हम्म.
माझी पण धु जरा माझी गाडी.
तू पोहतोस आहे पोहतोस आहे.
हा <laughs> मी ते जरा लोळतो. <laughs> चला पप्प्या आपली पण गाडी धुवायचं त्याने कबूल केलंय. असो. तर पतूने इथे फिरून फिरून एक काम केलेलं आहे, एक मासा पकडलेला आहे. कोणता मासा आहे?
आमच्या इकडे वालय बोलतात त्याला.
वालय.
हा,
ऍक्च्युली वालय म्हणतात. आणि याचं काय करणार आहेस?
विहिरीमध्ये सोडणार आमच्या इकडे घेऊन, कारण का हा मासा आमच्या इकडे अजिबात भेटत नाही.
विहिरीमध्ये सोडणार. नाही भेटत? ओके, भेटत नाही आणि असू दे, त्याला शेवटी जीवदानच देणार आहे. चलो, हे व्यवस्थित ठेव त्याला, नाहीतर पड.
पहिले पण चार सोडलं तर केवढ्या मोठ्या आल्या विहिरीत, भरपूर मोठ्या आल्या.
मोठे झाल्या. किती वर्ष झाली
दोन तीन वर्ष आले असेल, मामाकडे पकडल्या होत्या ओरीमध्ये.
विहिरीमध्ये? ठीक आहे, मग विहिरीमध्ये सोडलं चार वर्ष आली ना.
भरपूर मोठे आले.
तर असो, शेवटी पकडून त्यांना आपण जीवनात द्यायचं आहे, विहिरीत टाकायचं आहे म्हणजे. आणि या पतूबद्दल एक सांगायचं आहे, पतू ज्या गावाला बिलॉंग करतो किंवा ज्या गावापासून आहे तर अतिशय सुंदर गाव आहे. यूट्यूबच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून अतिशय फेमस झालेलं गाव आहे. आता मी त्या गावाचं नाव रिव्हील करत नाहीये, पण पतू आणि मी या पुढच्या व्हिडिओत नक्कीच तिथे भेटू आणि ते सुंदर गाव एक्सप्लोअर करू. आणि इथे पप्प्या, पप्प्याची ऑलमोस्ट गाडी धुवून झालेली आहे. आम्ही फडका एकच आणला, त्यामुळे जरा माझी पंचायत झाली आहे.
दुसरा आहे.
दुसरा आहे, ठीक आहे, मग दुसरा आहे म्हणतो पप्प्या. पप्प्याने लपवून ठेवला होता, सांगत पण नाही अजिबात.
गाडी खाली पडते ना गाव.
हा, तिथलं चालू आहे.
जवळजवळ एक तास झाला आणि हे दोघं अक्षरशः त्या गाडीचा कलर बाहेर काढतात, एवढी गाडी धुत आहेत. एक तासापासून काय करतात काय माहिती. हा बघा पतू बघा, वाकून वाकून बघून एकदम गाडी कुठे घाण लागलेली आहे ती धुतोय.
नाही रे, भावाची गाडी आहे, कधी पण उपयोग आहे.
होय, भावाची गाडी कधी पण उपयोगी पडतो भाव, कधी पण गाडी म्हटलं की भाव घेऊन जातो भावाची गाडी.
पण पेट्रोल टाक टाकल्यावरच घेऊन जाणार, असंच नाही.
मस्त काय
<laughs>
बरोबर आहे.
तुला काय म्हणायचंय पतू भावाबद्दल?
भावाचा नाद नाही करायचा.
काय ते
भावाचा नाद नाही करायचा.
भावाचा नाद नाही करायचंय.
नाव घे, नाव घे पण.
आणि तुला काय म्हणायचंय बाप्या पतूबद्दल?
नाही, काय नाही, कसाही असला तरी शेवटी मित्र आहे, द्यायला पाहिजे.
<laughs> वा वा वा, म्हणजे थोडीशी मस्करी करतोय मला वाटतंय
म्हणजे असं असतं.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा म्हणावं तसा आहे, गारवा नाही पण थोडासा गरम पण नाही म्हणता येणार, मध्यम आहे थोडाफार.
पप्प्या. गारवा नाही पण तो गरम पण नाही, आहे मध्यम आहे.
अं, अर्धा शहाणा पण नाही आणि अर्धा खुळा पण नाही.
<laughs> तू तुझ्याबद्दल काय बोलतोय बाबा पप्प्या? असू दे <laughs> असू दे, एवढं पप्प्या बोलून तरी पप्पू बघा कधी का गाडी चकाचक धुतोय.
डाव आहे तो डाव. मालगुंड डाव. अरे गाडी मला न्यायला लागणार नाही, दुसरी घ्यायला लागते.
हम्म. <laughs> तुला न्यायला लागते गाडी,
मला लागते ना, भावाची गाडी आहे.
मग भावाची गाडी.
अजून भाव मला एक दोन महिने पोचणार आहे गणपतीपर्यंत. भाव मी गाव पप्प्याला
<laughs>
गणपती पण टायर पण बदलायचे आहेत.
चार बदलायचं आहे पुढच्या महिन्यात.
मग टायर बदलून टाक चल तू.
बदमीच बदलणार नाही.
हा मग तूच बदल, तूच नाही गाडी आणि तूच टायर बदल.
तेराशे तेराशे सव्वीसशे रुपयाचा खर्च.
सव्वीसशे रुपयाच्या टायर टाकून देस चल. <laughs> विषय विषयच खालास, म्हणजे वर्षभर वापरलीस तरी चालेल त्याची गाडी.
देणार आहे
हा,
नाही देणार.
फक्त पेट्रोल टाकायचं बाब्या. ए बाब्या पतू, पेट्रोल टाकायचंयस.
पेट्रोल सगळं टाकणार.
ठीक आहे टाक चल.
मग काय रे?
मग तुझीच बाग आहे की बुवा.
विकतात का?
ले फुलवाडी फलवतात ते काय विकणार तो बामण.
चिकूची बाग आहे बाप्या. अरे ए पतू, हा पाप्या कुठे नेतो आपल्याला बघ.
नाही तर हे पथक घेऊन येतील ना, पतू वगैरे गावातले.
<laughs> पथक नको, आधी आपण व्यवस्थित पोचूया. ह्या पप्प्याच्या नादाला लागून आम्ही कुठे आलोय काय माहिती.
हा.
आता सारं लुगड्यात गमावलं.
हे सारं गमावलंय पतू, व्यवस्थित जातोय ना रे?
जातोय जातोय रे बरोबर. प्रथमेश पवार असताना टेन्शन एवढं.
नाही तू आहेस म्हणूनच टेन्शन आहे आम्हाला.
रस्ता कोण दाखवतो सांगायला?
प पप्प्या काय म्हणतो, चिकूच्या बागेतून जायचं आपल्याला. ही पूर्ण चिकूची बाग आहे, संपूर्ण चिकूची. हे कोणाची बाग आहे रे?
केळकर.
ओके, केळकरांची चिकूची बाग आहे इथे.
पप्प्याला आवडतात तिथे.
असू दे, चिकू लवर आहे तो. हे पप्प्या चिकूचा आहे बरोबर.
बरोबर.
काय आमची अवस्था झाली या पप्प्यामुळे, कुठून कुठून आम्हाला जायला लागतंय बघा.
पण का आता पोहायचं आहे त्यामुळे आता जावंच लागतंय.
रस्ता सगळ्या इकडे
जोरदार.
ते पाणतो पण किती इकडे बघ.
तर पप्प्याने आणलंय खरं आम्हाला, आता म्हणतो हेच धरण नाही तेच धरण नाही. पप्प्या काय चाललंय काय? हे पतू, अरे हा वाटाड्या कुठून आणलेला आपण?
हा हेच आहे धरण ते. तेव्हा वेगळं होतं, हेच आहे बरोबर होतं.
<laughs> पप्प्या म्हणतो हेच बरोबर आहे तेच बरोबर आहे. अरे काय हे बघा, ढोपराभर पाणी आहे इथे, इथून आम्ही तिकडे जातोय. हा वाटाड्या खरंच आम्हाला जरा महागातच पडलाय. चिकूच्या बा चिकूच्या बागेतून आणला नाही पतू, चिकूच्या बागेतून. कुठे नेऊन ढकलतोय काय माहिती आम्हा दोघांना. म्हणजे ह्या वरच्या बाजून आम्ही खाली गेलो आणि हा आता सांगतोय आम्हाला की हे बघा इथे आहे, म्हणजे इथून गेलो आम्ही, ह्या बाजूने असे खाली गेलो.
पावसाळ्यात ह्याच्यात काही धरण खोल होतं रे, रेवा खाली येऊन ते हे झालंय,
काय आलंय
माती खाली आल्यामुळे ते हे झालं, जरा पाण्याची उंची थोडी उंचावली म्हणा, खाला खालावली म्हणता येणार नाही.
मग काय म्हणता येईल? तुझा अभिप्राय घेणे आम्हाला असं जरा महत्वाचं वाटतंय, कारण आम्ही
चालतंय. रानटी माणूस प्रथमेश शहराचे प्रथम उडी घेतली. अरे बा तिकडे काय, तिकडे पोहण्यासारखं आहे.
अरे आम्ही गुलाबजामच्या शोधात आलो आणि आम्हाला तू खटखटे लाडू देतोयस. अरे काय हे, याच्यामध्ये पोहायचं का आम्ही?
हे चालेल, हे का पोहण्यासारखं आहे.
इथे पोहायचं नाही.
अरे ते हे घे. आता ह्याच्यामध्ये कसं आपण वॉटर पार्कला जातो तसं आहे ते पाणी, असं असं होईल.
हो हो असं असं होईल नको पतू. वा पप्प्या एक नंबर.
अरे म्हणजे काय ते घाण आई हो.
काय बोलायचंय? बोल बोल.
आता हे मला एडा वगैरे म्हणतात आहे, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम हे पण कुठेतरी मला नेतील.
अरे आम्ही तुला नेऊ ना चांगल्या ठिकाणी नेऊ, खोलगड भागात, तिथे बस.
अरे रानटी माणूस प्रथमेश शराडे, रानटी माणूस प्रथमेश शराडे.
ए तिकडे उडी मार नको पत्तू.
अरे केस कापले ते तुटले.
वा कसं आहे आता, ह्या वाटाड्याने आम्हाला कुठे आणून सोडलंय काय माहिती, पण असू दे, पतू त्याच्यातच समाधान मानून गंमत मजा करतोय. पप्या हे तू चांगलं नाही केलंस हा,
ठीक आहे जा तू पण जा
हे तू चांगलं नाही केलंस, पण आम्हाला कुठे या कमरेवर पाण्यात आणून सोडतो हो बिचारा, कुठे कुठे जातोय बघा, पाणी बघा किती आहे, कमरेभर पाण्यात बिचारा पोहण्याचा आनंद घेतोय, आणि ते पण ह्या माणसामुळे. ह्याने आमची वाट लावलेली, आजचा दिवस खराब घालवले. हा बघा, बघून घ्या, बघून घ्या या चेहऱ्याला.
ना काय बुवा, पाणी काय हे आहे का? मग उद्या इकडे जाऊया आपल्या.
उद्या जायचंच आपण.
उद्या लगेच नको.
तुझं चौकात फिरून आमचं डोळे फोडून टाकतील.
<laughs> डोळे फोडायचं काय आता त्यांना दाखवायचं, आपल्याला शिल्लक ठेवलंय.
तेव्हा तो गॉगल लावून आला तोंड कालं करा.
पप्प्या हे तू चांगलं नाही केलंस हा, आम्हाला दोघांना कुठेतरी हे अशा ठिकाणी घेऊन आलायस ना तू, जिथे आम्ही असं बसू पण शकत नाही, एवढं पाणी कमी आहे.
ते सर्वाले हे थोडी काय आहे
चल चल.
कर्मा आणला ना कुठे तो मग.
<laughs> एकतर आम्हाला चालायला पंचायत होते, अशा ठिकाणाहून आणलं ते तर असू दे, यातून आम्ही सर्वाविक केलं आणि गेलो तिथे, पण तिथे जाऊन बघतो तर काय वाट लागली वाट. पप्पे आता तू ऑप्शन्स देऊ नकोस, तुझ्यापेक्षा चांगले ऑप्शन्स आमच्याजवळ आहेत.
आहेच रे. आता कसं गाडी धुवायला आलेलो होतो त्या निमित्ताने.
त्या निमित्ताने म्हटलं तिथे लोळण घेशील, पण तू काय उपयोग नाही. चिकूच्या झाडाच्या मधून आम्हाला वाट काढत जावं लागते आणि खरंच आमचा हा कसरतीचा विषय झालाय
फक्त मुलं.
ह्या पप्प्याच्या चुकीमुळे. काय काय मोठ्या गोष्टी सांगत होता, असं आहे धरण तसं आहे धरण, एवढं मोठं आहे तेवढं मोठं आहे, काय उपयोग नाही.
हम्म.
तर त्या बाजूला आपण गाड्या धुतल्या होत्या आणि या वरच्या बाजूने जातोय. असो, मगाशी आपण पप्प्याला जरा बोलत होतो, पण असं ती मजा मस्करी असते मित्रांमधली. पप्प्याला पण नेमकं माहीत नव्हतं की व्यवस्थित म्हणजे तिथे आहे की, कारण रेवा वगैरे माती जाऊन पूर्णपणे ते धरण घोरलंय आणि एवढं कमरेभर आणि ढोपरभर पाणी एवढं उरलंय तिथे. पण आत्ता आपण जिथे आहोत तिथे मात्र ढोपराच्या थोडंसं वर पाणी आहे आणि खरंच सुखद सुखद अनुभव, सुखद सुखद सुखाची अनुभूती आम्ही घेतोय. तिकडे आहे पतू, इकडे पप्प्या.
मस्त. आणि मी जिथे आहे ना तिथं पाणी बघा केवढं आहे. असू दे, या पाण्यात जरी बसलो ना तरी एक वेगळं फिलिंग. निसर्गाच्या सानिध्यात घालवलेले क्षण हे अनमोल असतात आणि त्याचा ठेवा मात्र आपल्याला जीवनभर आयुष्यभर ठेवायचा असतो. हा मस्त, एक नंबर फिलिंग. आणि तिकडे बघा,
फक्त मी फेरायचे
हे बघ, हे वारसा कलेचा.
मी नाही.
आणि आमच्या पत्तू थेराडेचं देखील चॅनल आहे वारसा कलेचा.
म्हणजे त्याचा रानटी माणूस मस्त होता.
आणि कोकण जाते.
रानटी माणूस, तो रानटीच आहे.
नाही खरोखर मस्त पतू मस्त नाही करत आहे, काबिले तारीफ आहे.
बघ कसा रानटी दिसतोय बघ. नाही,
ये चला बघ इकडे बघ.
हा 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 एक नंबर, मस्त मस्त, जबरदस्त जबरदस्त.
बचाव पथक, बचाव पथक नंतर ये.
नाही पाणी मस्त आहे ते. ये का खाली ये पप्या.
भरपूर दिवसांनी आल्यानंतर जॅकेट घालून पण भीती वाटते.
<laughs> हे बघा पप्प्या, पप्प्या आम्ही तुला असंच बोललो, जाऊ दे. आमचं त्या बाजूचं जे ट्रेक होतं ना ते खतरनाक होतं, रानावानातून काट्याकुट्यातून मार्ग काढत चाललो होतो. पण इथे आल्यानंतर एक वेगळं सुख. हा एक नंबर. परत बघा मी डुबतोय कसा. असू दे, ढोपरभर पाण्यात डुबण्याचा आनंद काही वेगळाच असतो. सो चला आता कॅमेरा पप्प्याकडे सुपूर्द करतोय आणि मी सुखद अनुभव सुखद सुखाची अनुभूती घेतोय. आणि या सुवर्ण क्षणांचे साक्षी प्रथमेश अर्थात पप्प्या आणि तिकडं आहे पतू. ओके, आता मी मस्तपैकी डुबण्याचा आनंद घेतोय. पप्प्याच्या निमित्ताने काय ना गाडी धुवायला आलो आणि या मस्त बघा हे पाणी एवढं पण बास होतं, अगदी ढोपरवर पाणी सुद्धा बास होतं. झकास, मस्त. बरेच दिवसांनी पोहायला आलो. यानंतरचे जे व्हिडिओ असतील ना ते खतरनाक असतील, कारण जी लोकेशन्स आहेत ती एकदम प्राईम आहेत. म्हणजे इंस्टाग्राम रील्स किंवा फेसबुकच्या ज्या रील्स आहेत त्यामधून खूप ते ठिकाण प्रसिद्ध झालंय. आणि हे देखील मस्त ठिकाण आहे.
आमचं गाव.
तुझ्या गावाचं नाव रिव्हील नाही करायचं, ते एकदम तिथे गेल्यावर. पतूकडे कॅमेरा फिरव. तर हा पतू आहे, प्रथमेश थेराडे पतू. तर त्याचं गाव एक सुंदर गाव आहे. त्याचं नाव मी आत्ता नाही सांगणार, पण जेव्हा आम्ही जाऊ त्याच्या गावात तर तुम्हाला कळेल कोणतं गाव आहे त्याचं. ओके, ही कुठली स्टडी जंप नव्हती, ही गावठी जंप होती.
एक नंबर काम, तुला तर कधीच विसरणार नाही मी. ए पतू, याला उभ्या आयुष्यात आपण विसरणार नाही. एकदम काम.
चष्मा मस्त वाटतो, गॉगल चांगला आहे ना तो.
गाडी धुवायला लोकेशन बघ, पद्धत दाखवलं ना पप्प्यानं.
हो,
जात नाही.
लोकेशन दाखवलं आणि आम्हाला चिकूच्या बागेतून नेलं, चिकूच्या बागेतून. ए चिकू.
गारव्यासारखा.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. याने आज आम्हाला चांगलाच गारवा म्हणजे असा जाणवून दिलाय गारवा. अरे गारव्या, आमची आमचा गारवा केलास तू, आमची खिरापत केला लिटरली. म्हणजे जेवढे शब्द वापरायचे ना कमीच आहेत. असू दे, ही एक मित्रांची मजा मस्ती असते. पप्पा तू मनावर घेऊ नकोस आणि तू घेणार नाही हे मला माहिती आहे, कारण ही आपली एक वेगळी जो विनोदाचा भाग आहे. खरं सांगायचं झालं तर लोकेशन एकदम प्राईम सुंदर आहे आणि सेफ आहे तसं म्हटलं तर. मस्तपैकी झकासपैकी आज आमचा एक वेगळा दिवस छान गेला. आणि इथे आम्ही गाड्या धुतल्या आणि गाड्या धुतल्यानंतर जे सगळा आमचा जो हेलपाटा झाला त्यानंतर आम्ही इथे थोडंसं मजा मस्ती केली, झकास दिवस गेला. तर हे लोकेशन आहे मालगुंड गावातील आडीवाडी.
ते ते
हां, ते सगळं चाव्या वगैरे घेऊन आहे. तर आडीत आहे, सुंदर झकास. तर अशा देखील लोकेशनला तुम्ही जा आणि एक आयुष्यातला एक आनंद घ्या. काय म्हणतोय, का सोडतोयस का?
आता घरी काय लवकर जायला भेटणार नाही,
तर पतूने ज्या शिंगट्या आणल्या होत्या त्या बघा, त्यांना जीवदान देतोय.
त्यांना जीवदान देतो.
दोन शिंगट्या पकडल्या होत्या, त्याचं ठरलं होतं घरी न्यायचं, पण असो तो आता त्यांना जीवदान, जीवदान म्हणजे घरी नेऊन पण जीवदान देणार होता, पण आता इथेच जीवदान दिलंय. ते बघा सोडले त्याने.
बादली धुवती
पतू कसा दिवस गेला?
मजा आली.
हा पतू दिवस कसा गेला?
दिवस चांगला गेला, पण लोकेशन पोहण्यासाठी चांगलं नाही दाखवलं ना पप्प्याने.
<laughs> असू दे रे जे
मग मी म्हणून मीच लोकेशन शोधलं आणि मीच तुम्हाला पोहायला घेऊन गेलो.
ओके ओके, जे असतं त्यात आपण समाधान मानायचं. असो. तर चला, अशी होती मित्रांच्या सोबत केलेली मजा मस्ती, थोडंसं झालेली पंचायत. हा असो, चला तर आता व्हिडिओ इथेच थांबवूया. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या. ए भाई लोक, तुम्हाला काय बोलायचंय?
ना आम्हाला काय नाही,
फोटो नाही घेतला तरी.
तुम्हाला काय फोटो फोटोच पडलेली आहे.
पप्प्याला फक्त फोटो काढायचे, बाकी काय नाही.
चला असू दे, बाय बाय आणि काळजी घ्या.
घेऊन ये आमच्या संग घेऊन ये.